कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड शहरातील रस्त्यांची अवस्था सध्या अत्यंत बिकट झालेली आहे. पावसाळ्यापूर्वीपासूनच असलेले हे खड्डे आता लहान तलावांचे स्वरूप धारण करत आहेत, ज्यामुळे संपूर्ण शहरात चिखलाचे साम्राज्य पसरलेले आहे. नागरिकांना पायी चालणेही मुश्किल झाले असून या दुरावस्थेमुळे प्रवासाला अनेक अडथळे निर्माण झालेले आहेत. वारंवार तक्रारी करूनही, प्रशासनाकडे वारंवार तक्रार करूनही यावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाहीये. यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. काही दिवसांपूर्वीच खेडचे माजी नगराध्यक्ष वैभव खेडेकर यांच्या एका व्हायरल व्हिडिओ क्लिपने मोठी खळबळ उडवली होती. त्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना 2 दिवसात रस्त्यांची दुरुस्ती न झाल्यास कार्यालयात दिवाळीचे फटाके फोडण्याचा इशारा दिला होता. मात्र त्यांचा हा आक्रमक इशाराही प्रशासनावरती काहीही परिणाम करू शकलेला नाही. याउलट परिस्थिती आणखीच बिघडलेली आहे. खेडेकर यांच्यासारख्या आक्रमक नेत्यालाही प्रशासन जुमानत नसल्याने आता सामान्य खेडवासियांना वाली कोण असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. एकीकडे मतदारसंघात विरोधकच उरलेले नाहीयेत, तर दुसरीकडे खेडेकर यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांच्या राजकीय ताकदीवरती प्रश्नचिन्ह निर्माण झाल्याची चर्चा आहे. खेडवासीय आता केवळ चांगल्या रस्त्यांच्या प्रतीक्षेत आहेत.